तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज भाबल तुमचं आपल्या Undgo या youtube चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, पाऊस लागूक लागलो गावात, मजा येतं, मस्त वातावरण थंड झाला आणि आता पाऊस लागूक लागला म्हणजे आता मासे गरवची मस्त वेध लागलेत पोरांका. आता मी इले असो असो जर खाली फेरफटको मारू का पावसाचा, तर माका हे वेदांत आणि त्याचा मित्र आहे तो माका दिसले बाटलेन मासे गरवताना, बाटलेन मासे पकडतात ते. चला आपण भेटूया त्यांका, बघूया कशी पकडतात ते मासे. चला तर मित्रांनो, ह्यो बघा तो वेदांत आहे. वेदांत तो बघा, ह्यो वेदांत आहे. आणि तुझं नाव काय? शुभम. तर ह्यो बघा, ह्यो शुभम हा वेदांतचा मित्र, म्हणजे माझे पण लहान मित्रच आहेत ते सगळे. तर हे आता ना हे बघा बाटलेन मासे पकडतात. बाटलेचा नाही बघा पीठ ठेवलेला, तर पीठ टाकतात ते आणि त्या पिठान ते असे मासे पकडतात. तर आता मग तुम्ही इंट्रोमध्ये बघला असाल तर एक मासो गावलो ते का, तो बघा, हे बघा अजून एक गावलो, हे बघा वेदांतला गावलो. वेदांत खयचो आहे ह्यो? गुंजी आहेत ना?
गुंजी गुंजी गुंजी.
गुंजी आहेत ती बघा, मोठी नाहीत बारकीच आहेत, बरी आहेत पण साईज बरी आहे सारासाठी. देखो जरा जवळ ना. अरे ही बघा आयला भारीच दिसता ना, मस्त मस्त. तर आता वेदांतला तर भेटलो हा, आता बघूया शुभमला काय भेटतं. आता पावसाचा पण जोर वाढलो आहे बघा, बघू शकतास हे बघा किती पाऊस वाढत चाललो बघा. पावसाचा म्हणजे जोर वाढलो आहे. पावसाचा पण जोर वाढल्यामुळे ना असं व्यवस्थित दिसत नाही, जरा धुसर दिसूक लागला. कारण तर बघूया ह्यांका आता काय काय भेटतं आता. परत आता वेदांतने टाकल्या ना बाटली, बघूया त्यात काय गावतं आता. आणि आता पावसात नाही हेच असले मासे आहेत ना हे बारके बारके, तेच खाऊक मजा येतं. वेदांत तर किती पकडतं मासे तू?
मी
हा
एक जाई झाबळी असते ना झाबळी.
हा हा एक जाबळी म्हणजे 15 एक मिळत असतील ना, 10-15 तरी. हे बघा भेटलो वाटतं परत वेदांतला. हे बघा, हे बघा, हे भेटलो वाटतं. अरे भेटलो, मस्त मोठो भेटलो. बघू वेदांत, अरे एक नंबर आहे बघ, अरे मोठोच भेटलो, एक नंबर. दे मी ठेवतोय. तर ही बाटली अशी घ्यायची आणि हा अशी उपडी करायची, ही बघा मग हे असे रावतले. तर आतापर्यंत तरी 3 गावले आहेत आणि माका ते टोपले खाली पण होत या बारक्याच्या. तर बघूया त्या टोपले खाली काय आता किती होत ते. हे बघा, हे तर 2 हत, त्याच्यात अजून आपण हे टाकूया, नाहीतर काहीतरी जातील पळून.
हा, तर थोडासा मित्रांनो ब्लर झाला होता, जरा पावसाचं पाणी पडला कॅमेऱ्यावर. तर आतापर्यंत तरी 5 भेटले आहेत. ह्यो सगळ्यात मोठो आहे सध्यापर्यंतचो. तो बघा, तो मोठो मासो भेटलो. म्हणजे ह्यो एका मुंबईमध्ये एका बोयटा म्हणतात आणि आपल्या हे मालवणी भाषेत आपण एका गुंजी म्हणतो. आता आपण अजून बघूया किती भेटतात. तर वेदांनी आता परत बाटली टाकल्या ना, आणि हे बघा शुभम पण आता टाकता. तर ते जरा रेकी करता शुभम खय टाकूची ती बाटली. तरी तू रोज येतं विघ्ने, वेदांत तू रोज येतं? रोज येतं. निस्त्याक येत असतात ना निस्त्याकाचा? बरा. पहिला आता सध्या ना खाडीत ना या आमच्या पावसाचं आणि जास्त ह्या इल्यामुळे ना हे सगळं असं कचरो विचरो वर इलेलो आता ह्यो. आणि कडनिका असं येतात कचरो पाण्यासोबत वाहणार. हे बघा आता शुभमने पण टाकलं ना बाटली, तर शुभमला बघूया काय गावता काय मासो. सगळ्याच एका गावात असं नाही, एका दुसऱ्या एका गावतामध्येच पटकन. कितवीत तू शुभम? 6वीत. आणि तू वेदांत? 10वीत आहे यंदा. अरे वा, बरा, म्हणजे यंदा बोर्डाचा वर्ष आहे तुझा. चला तर बघूया किती वेळ घेता तो, कारण थोडं वेळ घेता लो मासो आता येऊ का अजून. तोपर्यंत तरी 5 गावलेले आहेत, जरा मोठे गावले तर बरा होईल. आणि मुळात काय आहे ना, पाण्यातनं ना दिसतात मासे आत जाताना, त्यामुळे पटकन बाटली खेचूची असते. ते बघा वेदा शुभम शुभम शुभमला भेटलो काय माहीत नाही. अरे रे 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 रे, खाऊन गेलो आता. तर बघा आता वेदांनी टाकल्या ना, पावसापासून पण जोर वाढलो ना, त्यामुळे पाणी जरा आता ना खदूळ झाला. मगाशी जरा बरा होता पाणी. कधी कधी 2 पण घुसतात ना एका बाटल्यात. आता तो सध्याचा जो वेळ आहे ना, पावसाळ्यातला जो सीझन आहे, तो बघा भेटलो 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 भेटलो, एक नंबर. आता पण जरा मोठी साईज भेटली आहे बघा वेदांतला, एक नंबर. ते तर ही बघा, ही मस्त मोठी साईज भेटलेली आहे. तर आता आपण एका हाय टाकूया खाली. अरे बापरे, आता मी हाय ठेवतो एका टाकून. हे बघा, ह्यो हय मासू गेलो का. ह्यो बघा, हा या लपलो. ह्यो बघा, ह्यो बघा. तर ही बोलटा मोठी आहेत, त्या एका मी टाकते झारग्या खाली. अरे अरे अरे, ह्यो मोठो आहे ना, इलो बाहेर.
असं झाकून ठेवूया म्हणजे काही उडून जाऊचे नाही.
हा
ह्यो फासू बनवून खंय ना शिकलं बाटले तो?
हो, youtube ना.
हा YouTubeवर ना. चला म्हणजे काहीतरी चांगला उपयोग केला YouTubeचं. <laughs> आता बघूया शुभमला काय गावतं आता. सध्या आपले गुंजीच गावतात ना, बाकी खायचे नाही
हो, बाकी नाही, बाकी रॉडनी आणि गरज असतं.
खायचे.
रॉड लाटारे तांबोच्याने भेटते, लांबर याने टाकतात रात्री.
हा रॉडने. हां हां, पण हेनी बरं आहे ना, लगेच गावतात. गुंजी खाऊक पण बरी लागतात, मस्त वाटतात खाऊक,
अरे रॉडनी कशी पीठ टाकून भरवलं ना.
मजा येतात खाऊक गुंजी. भाजून पण, चुलीत भाजून पण बरी लागतात, मस्त लागतात, एकदम टेस्टी असतात, सार पण बरा लागतात त्याचा. तर ही बघा जेव्हा आता या बाटल्यात आता ह्यो भरता, त्या बघा असं पीठ टाकायचा आणि मग बाटली टाकून द्यायची पाण्यात. ती गुंजी आहेत ना, ह्या पीठ खाऊसाठी येतात जवळ आणि मग आपल्या ह्याच्यात भेटतात त्या बाटलीत. कधी त्याच्यापेक्षा मोठी पण असतात, ती पण भेटतात. सध्या पावसामुळे ना लय काळोख झालं, मळब लय हा, बारीक बारीक आताच लागता पावसा. काल तर मस्तच लागून गेलो पाऊस, असं वाटलं होतं कंटिन्युअस लागत राहत, पण नाही नाही लागलो कंटिन्यू. तर तरी अजून तरी काय भेटला नाही. आता अजून बघूया किती भेटतात ते. पावसात हेच मासे खाऊक मजा येतात ना. मग तुम्ही आता हे सगळं पावसात ह्याच काम.
हा,
हे बघा, हे बघा शुभमला भेटलो काय नाही. अजून काय काय करतात मग पावसात तुम्ही?
पावसात हय गरवत असतो.
हा हयच धक्क्यापासून नाही जायत.
हा हय, त्यासाठी जातो, धक्क्यावर जातो.
हां, आणि कड्यात?
कडक
कड्यात नाही, म्हणजे फक्त गुंजीच काढतास तुम्ही.
उंची काढतो.
तर बघूया भेटताय काय. वेदांतनी टाकल्या ना, पाणी पण गढूळ झाला ना, त्यामुळे जरा दिसून येत नाही नक्की मासो आज जाता की नाही. नाही नाही नाही, बघू.
माझं शाळा कधी पासून सुरू होतली आहे?
15 जून.
15. हे बघा, हे बघा, भेटलो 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 भेटलो. आयला एका पण मस्तच भेटलो आहे बघा. शुभमला पण मस्त मोठ्याच्या मोठं भेटलो आहे. हो बघा, शुभमचा पण खाता उघडलेला, म्हणजे ती मगाशीच उघडला ना, आता परत एकदा. त्या पीठ कसला तांदळाचा, गव्हाचा?
ना गव्हाचा.
खायचाही पीठ चालता,
ना गव्हाचा.
फक्त गव्हाचाच. आता बघूया परत काय गावता, केवढा मोठा गावता. आता दोन तरी मोठी गावली आहेत गुंजी आहेत. तर बघूया केवढा गावता. हय बघू शकता साहेब, बघा ह्या चालला हा काम सगळा. आता आपली बोटी झाकून ठेवचा. आता 2 ते 3 महिने आता आराम हा, कारण आता दर्यो उसळलेलो हा, त्यामुळे आता काय आपली बोटी लोकांची कोणाची जाणार नाहीत बाहेर. त्यामुळे समोर पण बघू शकतात सगळे बोटी असे बंदरात आणून लावलेले आहेत. आता 2 महिने असतील जे 2 किंवा 3 महिने हे जे आहेत आता ती आपली सगळी डागडुजीची कामं चालताली आहेत, बोटींची, जाळ्यांची जी काय आहेत ती सगळ्याचं कामं चालणार. आणि त्याच्यानंतर मग नारळी पौर्णिमा झाली की मग आपले परत सगळे बोटी दर्यात जाऊक तयार. तर शुभ ऐका, अरे रे रे रे, मासू पडलो मासू पडलो, भेटलो, अरे रे गेलो.
पकड पकड.
मित्रांनो शुभम का ना आता मस्त मोठो गावलेलो मासो, पण काय जा बॅड लक पडलो बिचाराचो तो, बाटलेत ना खाली उडी मारलेलं ना त्यांनी खाली धरू का, पण तो निसाटलो गेलो डायरेक्ट पाण्यात निघून परत. आता बघूया, आता वेदांतनी टाकल्या ना बाटली, आता बघूया काय भेटतं. आता मुंबईत जी भेटतात ना बोयटा आपल्या, की बोयटा म्हणा किंवा त्याका गुंजी म्हणा, तर ती ना तेलकट लागतात. आणि ही आपल्या याची ना एवढी नाहीत, कारण आपल्या असं ह्या नाही तेल काही सुटलेलं नाही ना दर्याचा, त्यामुळे तेलकट लागत नाही. मुंबईत आम्ही घेतो ना ती सगळी तेलकट लागतात खाताना. नाही गावला काय, परत तो त्याच्यात पीठ टाकतालो बाटलीचं.
तर ह्यो बघा अजून एक मासो भेटलेलो हा वेदांत. आणि आता पीठ पण संपलेला वाटतं, त्यामुळे आता ह्यो शेवटचं मासो गावलेलो हा. आणि तो पण जरा मस्त मोठोच गावला. तर बघूया. तर ह्यो बघा बऱ्यापैकी गावलेलो हा मासो हा. काही गेलो ह्यो बघा. तर मित्रांनो पीठ संपलेला, तर आता आम्ही चाललो. चला तर आता मी जरा बंदरावर जरा फेरफटको मारून येतो. तर माझ्यासोबत होता वेदांत. वेदांत मस्त झालं व्हिडिओ, मस्त दाखवलंच माका. आता वेदांतनी मस्तच केल्यान, मासे पकडल्या ना. आणि पाणी पण बघलास किती लगेच सुकला. तर या बघा खाली गेला बघलास. तर सध्या ह्या असाच पाण्याचो असोच खेळ चालू राहतालो, कधी भरताला कधी सुकताला. तर बघूया आता अजून वेदांतला नंतर काय भेटला तर मी तुमका व्हिडिओ दाखवीनच, बघूया. तर मित्रांनो हे बघा वेदांत आणि शुभमला ना सगळ्यांका दोघांका मिळून हे एवढे मासे भेटले आहेत. आता त्यांचं पीठ संपला, त्यामुळे आता ते सगळे गेले दोघवले घराकडे आहेत. तर आता हे आता आम्ही मासे नेतो घराकडे. आता बघूया पुढे त्याचं काय करता आले, ते सार करतात का फ्राय करतात ती. चला आता आपण डायरेक्ट बंदरावर भेटूया. तर मित्रांनो बघू शकता बघ की मस्त पाऊस पडता. तर ह्या बघा, ह्या तर हे पिवळा घर दिसता ना, ह्या गोविंद नाना निवास, त्या बघा ह्या आपला घर आहे. आणि आपण आता चाललो बंदरावर आहोत. आणि हे बघा आता आपण हयच गरवत होतो, मासे बाटल्यान पकडत होतो. म्हणजे काय आमका काय जास्त लांब नाही खाडी, हाकेच्या अंतरावर आहे. तर आता आपण जाऊया जरा बंदरावर, बंदरावरनं बघूया त्याचा दृश्य कसा दिसतं आता. चला तर मित्रांनो आता मी इले बंदरावर आहे. हे बघा, तर हे बघू शकता, हे बघा, मोठे मोठे बोटी आहेत, हे सगळे काढून ठेवलेले आहेत बाहेर पाण्याच्या. तर सध्या सगळे धंदे बंद असल्यामुळे सगळे आता बोटी आपले वरच काढलेले, काही बोटी अजून पाण्यातच आहेत. हे सगळे फायबरचे वगैरे आहेत, त्यामुळे त्यांना पाण्याचा काही त्रास नाही तसं. तर हे बघ पाणी किती भरला बघा, बापरे. तर आता ना जरा जास्तच पाऊस ना जरा पडता, त्यामुळे सगळा समोरचा धुसर दिसत तुमका, जास्त लो लाईट झालेली आहे. तर हे बघा पावसाळ्यातलं आमचं देवगड बंदर. हा बघा पावसामुळे छत्री पण उडून जातात, त्यामुळे तर मित्रांनो आता ना पाऊस ना आहे जरा जास्तच आहे, त्यामुळे समोरचं ना आपल्याला कसं जरा दुसरं दिसतं त्या बघा. आणि पाणी पण वाढलं आता. तर ह्या आमचं देवगड बंदर पावसाळ्यात बघा कसा दिसतं. सगळीकडे असे ही लॉन्ची इलेले असतात. ह्या आता सगळे सेफ्टी बंदर म्हणजे आपलं सगळ्यात सुरक्षित बंदर आहे देवगड बंदर, त्याच्यासाठी हे सगळे बोटी इलेले आहेत ते. तर मालवण, आचरा ह्या ठिकाणांना पण आपल्या बोटी येतात सुरक्षित बंदर असल्यामुळे. तर मित्रांनो इले मी आता बंदरावरती मस्तपैकी आज ते मासे पकडले बाटले. अनपेक्षित होता माका, मी असंच बाहेर फेरफटको मारू गेलेलं आहे आणि तेवढा ते माका दिसले मासे, ते काढत होते ते बाटल्या. मग तो एक मस्तपैकी आपल्या एक व्हिडिओ भेटलेलोच आहे. आणि मग जरा तुमका पावसाळ्यातला आमचं देवगड बंदर कसा असता ता दाखवतोय काय आता बघा कसा आता. म्हणजे सगळ्यांका वाटतं की म्हणजे यार पावसात सगळे बोटी वगैरे वर काढतात, कित्या काढतात काय. तर बघलाच ना कसा दर्याचा रौद्ररूप असता. म्हणजे ह्या तर अजून कायच नाही, ह्याच्यापेक्षा लय बेकार असता सीन असता. आणि आपल्या काहीतरी बंदर असल्यामुळे एवढं काय जाणवत नाही त्याचा प्रभाव. पण बाहेर जर आपण नसताच्या बाहेर गेलो तर नुसते लाटा वेगळे उचलत असतात आणि दर्या का लय म्हणजे खतरनाक तुफान इलेला असतं दर्याचा आणि दर्याचा रौद्ररूप धारण केलेलं असतं दर्यान. असं आता मी घराकडे येईल, पावसाचा जोर वाढलो आणि हवा पण लय सुटली आहे, त्यामुळे छत्री पण रवा नाही अजून. छत्री आमची ती लय जड आहे, हात पण माझं वळलो होतं. आता आपण व्हिडिओचं हयच एंड करूया. मग आपण आता जरा बाहेर जायचं, जरा बाहेर जाऊन येतो. आता बघूया पुढे जर काय भेटला तर मग आपण जाऊन करूया शूट. कारण पावसामुळे ना अंधार पण एवढं झालो ना आता की काय मतलबच नाही व्हिडिओ करणं, कारण काळोख जास्त आहे आणि आपण तर काय मोबाईलवर ना करतो, त्यामुळे एवढा काही करू शकत नाही. असो बघू आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.